बाबासाहेब म्हणतात, ज्यांच्याकडे माणुसकीच नाही त्यांच्या आचरणात अहिंसा कुठून असेल? कारण माणुसकीचे दुसरं नाव अहिंसा आहे. ज्याला आत्माच नाही तो कसला महात्मा? बाबासाहेब म्हणायचे, माझा परिवार हा सोन्यासारखा आहे आणि समाज हिऱ्यासारखा. सोनं मोडून परत जोडता येतं, पण हिऱ्यासारखा समाज नाही. बाबासाहेबांच्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने देश सोडून विदेशात ऐशो आरामाचं जीवन जगलं असतं. अन्याय अत्याचाराच्या अंधारातून मुक्त करून आमचं जीवन प्रकाशमय केलं. शब्दही अपुरे पडतील त्या महामानवासाठी ज्यांनी आमच्या जीवनाचं सोनं केलं. आरोग्याशिवाय जगणं जगणं नाही, ती फक्त वेदनाची अवस्था आहे, मृत्यूची प्रतिमा आहे. मांत्रिकाच्या नादी लागू नका, औषध उपचार करा. एका मराठी भाषिक माणसाने देशाचे संविधान तयार केलं, यावर महाराष्ट्राने किती गौरव करायला पाहिजे, पण तसं फार कमी होतं. पण काही नाही, देशाबाहेर नजर टाकून पाहता कळतं, जगात गाजावाजा भीमराव एकच राजा.